हॅलो नमस्कार मित्रांनो मी पवनेशे तुमचं युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो इलेक्शन संपले केंद्राचे आणि केंद्रांना दणक्यात एस एस सी सी जी एल ची जाहिरात टाकलेली आहे तब्बल अठरा हजार पदासाठीची ओके या अठरा हजार पदासाठीच्या जाहिरातीचं आज डिटेलमध्ये माहिती घेणार आहे आपण ज्याच्यासाठी शैक्षणिक पात्रता किती असते ओके एज लिमिट काय आहे अभ्यासक्रम काय असेल आणि त्याचबरोबर परीक्षेची पद्धती कशी असेल यावरती आपण आजच्या सेशन मध्ये डिटेल मध्ये माहिती घेणार आहोत सगळ्यात पहिल्यांदा मी महाराष्ट्रातल्या पोरांना आव्हान करू इच्छितो की पोरांनो केंद्राच्या नोकऱ्यांमध्ये सुद्धा आपला टक्का वाढला पाहिजे केंद्राच्या सेंट्रलच्या जाहिराती ज्या निघतात त्यामध्ये आपण देखील तेवढ्याच चांगल्या पद्धतीने अभ्यास करून तिथल्या पण नोकऱ्या मिळवत्या आपल्याला आल्या पाहिजेत यासाठी आपण सर्वांनी जेवढं जा जास्त शक्य आहे तेवढा प्रयत्न करायचा आहे आतापर्यंत आपण रेल्वे बरोबरीनं बाकीच्या सुद्धा एक्झाम कव्हर करत आहोत जसं की आर आर बीच्या एक्झाम सुद्धा निघालेल्या साडेनऊ हजार त्याचे सुद्धा फॉर्म भरण्यासाठी सर्वांना मी मागेच सांगितलेलं आहे आता सीजीएल ची जी जाहिरात पडलेली आहे ती तब्बल अठरा हजार पदापर्यंत ही जाहिरात आठ ते पदाची होती आता सुरुवातीलाच अठरा हजार पदाची जाहिरात पडली आहे आणि ते जागा टेन्टेटिव्ह आहेत मला खात्री आहे की ज्या पद्धतीनं बाकीच्या डिपार्टमेंटच्या जागा वाढत आहेत त्या पद्धतीने हे सुद्धा वीस बावीस हजारपर्यंत तुमच्या जागा वाढू शकता ओके करायचं काय तुम्हाला तुम्ही महाराष्ट्रातले विद्यार्थी सरळ सेवेची जी तयारी करत आहात तीच तयारी थोडस ऍडव्हान्स लेव्हलला नेऊन करायचं आहे ओके म्हणजे जे विषय तुम्ही महाराष्ट्रातल्या सरळ सेवेसाठी तयारी करतात तेच विषय तुम्हाला इथं असणार आहेत परंतु लेवल त्याची ऍडव्हान्स असणार आहे काही बधिर लोक असतात ते बधिरांना असं वाटतं की केंद्रातल्या परीक्षा म्हणजे आपलं काम नाहीये फक्त आणि फक्त युपी आणि बिहारचेच विद्यार्थी या परीक्षेला इलिजिबल असू शकतात असं इथेपर्यंत विचार करणारे असतात म्हणजे आपल्याला पहिल्यांदाच निवडगंडानं ग्रासलेला आहे की महाराष्ट्रातला मुलगा या परीक्षांची तयारी करू शकत नाही कारण या परीक्षा खूप हार्ड असतात ओके तर मंडळी तुम्ही रोज पाहतात रोज आपले पोर तयारी करत आहेत रेल्वेची आर आर बीची छान पद्धतीनं आता तीच तयारी थोडस लेवल अप आप करून आपल्याला ह्या अठरा हजार जागेमध्ये जसं महाराष्ट्राचा प्रत्येक घटकामध्ये ओके इकॉनॉमी मध्ये असेल ग्रोथ मध्ये असेल दहा टक्क्याच्या आसपास असतो ना तसंच जागा मिळवण्यामध्ये आपला टक्का हा दोन तीन टक्क्याच्या आसपास असतो तो सुद्धा टक्का आपण दहा टक्क्यापर्यंत वाढवण्यासाठी मित्रांनो प्रयत्न करणं गरजेचं आहे आजच्या सेशन मध्ये मी तुम्हाला या स्टाफ सिलेक्शनच्या ज्या काही पोस्ट आहेत लेव्हल सेव्हन पासूनच्या पोस्ट आहेत लेव्हल सेव्हन म्हणजे एक लाखापेक्षा जास्त पेमेंट चे ची पोस्ट आहेत या सगळ्या पोस्टच्या बद्दलची डिटेल मध्ये जाहिरात एक्सप्लेन करून सांगणार आहे एक काम नक्की करा तुमच्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा हा व्हिडिओ आणि आलाच आहे तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका ओके चला तर स्टेप बाय स्टेप एस एस सी सीजीएल म्हणजे कंबाईन ग्रॅज्युएट लेवल या पोस्ट असतात या ओके सीजीएल चा लॉंगॉर्म्स होतो कंबाईंड ग्रॅज्युएट लेवल आणि दुसरं एक असतं एसएससीच्या सी एच एस एल म्हणजेच त्या ठिकाणी हायर सेकंडरी म्हणजे बारावी पासवरच्या पोस्ट असतात काही ओके बारावी पास वर्चा जो सिलेबस आहे तो सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी म्हणजे तर तो ऑटोमॅटिकली कव्हर होऊन जातो म्हणजे तो महाराष्ट्रातल्या ले ले परीक्षांच्या लेवलचा सिलेबस असेल असं आपण म्हणू शकतो ओके चला तर मग डिटेल मध्ये ही जी नोटिफिकेशन आहे याच्याबद्दलची सगळी माहिती आपण घेणार आहोत काही पोस्टला सत्तावीस वर्षापर्यंतची ओपन कॅटेगरीसाठी एज लिमिट आहे काही पोस्टला मॅक्झिमम पोस्टला तीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरी आणि बत्तीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीची एज लिमिट आहे ओके काही पोस्टला तीस काही पोस्टला बत्तीस आणि नंतर एज रिलॅक्सेशन सुद्धा कास्ट वाईज ह्याच्यात असलेलं दिसून येतं तुम्ही जर इलिजिबल असाल तर शंभर टक्केचा फॉर्म भरायला विसरू नका आजपासून फॉर्म भरायला सुरुवात झाली हे पण मी तुम्हाला मध्ये सांगतो मित्रांनो तुम्ही तयारी करत असाल एस एस सी सीजीएल किंवा कशाची पण हे माझं टेलिग्राम चॅनल आहे हे टेलिग्राम चॅनल डेडिकेटेड आहे रेल्वे भरतीसाठी ओके तुम्ही हे पण टेलिग्राम चॅनल रेल्वे भरतीचे जॉईन करू शकतात किंवा माझं दुसरं टेलिग्राम चॅनल आहे पवन सर टेक्स्टबुक नावानं ते सुद्धा तुम्हाला जॉईन करता येऊ शकतं ओके दोन्ही चॅनल जॉईन करून ठेवा म्हणजे तिथून आपल्याला जास्तीत जास्त मॅक्झिमम एकमेकांच्या संपर्कात राहता येईल हा कोड स्कॅन करा खनकन इथं जॉईन करा इथं बरेचशे मी अपडेट गोष्टी टाकत असतो पीडीएफ टाकत असतो त्याचा तुम्हाला फायदा नक्कीच होईल इतके दिवस आपल्या रेल्वेच्या बॅचेस होत्या ह्या रेल्वेची बॅचेस आहे रेल्वेची सेकंड बॅच चालू होणार आहे पुढच्या आठ दिवसात त्याच्याबद्दलचा एक सेपरेट माहितीचा व्हिडिओ टाकेन आणि रेल्वेच्या सेकंड बॅच बरोबरीनच स्टाफ सिलेक्शन कमिशनची सुद्धा पहिली बॅच आपली स्टार्ट होणार आहे ओके मग ह्या बॅचेस जॉईन करण्यासाठी तुम्ही केवळ या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा आणि फक्त आणि फक्त महाकॉम्बो हेच जॉईन करा ओके महाकॉम्बो का कारण ह्याच्यामध्ये तुम्हाला रेल्वे सी सीजीएल सगळ्याचा ऍक्सेस भेटून जातो ओके चलो तुमचे जर तुमचं जर म्हणजे काय म्हणतात तुमचा रिस्पॉन्स असेल तर जसं रेल्वेचं पुस्तक मी काढले सीजनचं सुद्धा पुस्तक लवकरच काढण्याचा मी प्रयत्न चलो मेन पॉइंट मित्रांनो फॉर्म भरण्याची तारीख ही आजपासून सुरुवात झालेली आहे तर लक्षात ठेवा डेट ऑफ सबमिशन ऑफ ऑनलाईन ऍप्लिकेशन चोवीस सहा दोन हजार चोवीस ते चोवीस सात दोन हजार चोवीस पर्यंत याचा फॉर्म भरण्याची मुदत आहे लास्ट डेट जे आहे ते चोवीस सात आहे एवढा वेळ वाट बघू नका एक महिना पूर्ण फॉर्म भरण्यासाठी दिलेला आहे कम्प्लीट महिना राईट एक महिन्याच्या आतमध्ये लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरून घ्या सुरुवातीचे दोन तीन दिवस जाऊ द्या त्याच्यानंतर तुम्हाला फॉर्म भरायला काही हरकत नाहीये ओके आणि याची जी काही विंडो क्लोज होण्याचा आहे त्यातला आणखी एक दिवस वाढून दिलेला आहे म्हणजे ऑफलाईन सुद्धा पेमेंट इथं करू शकता तुम्ही असं त्यांनी सांगितलेलं आहे ओके डेट्स ऑफ विंडो फॉर ऍप्लिकेशन फॉर्म करेक्शन म्हणजे जर काही चुकलाच असाल तर तुम्हाला इथं चूक दुरुस्तीसाठी सुद्धा त्याने त्यांनी दोन दिवस दहा आणि अकरा तारीख ही दिलेली दिसून येत आहे आपल्याला ओके सर फॉर्म सुटलेले आहेत आजपासून परीक्षा कशी होईल पहिली टीयर वन कशी असेल टीयर टू कशी असेल याबद्दलची सुद्धा माहिती सांगतो टीयर चे मार्क टू ला पकडतात का फक्त टीयर वन आपल्याला क्वालिफायचं आहे गॅरंटीनं सांगतो तुम्ही टीयर वन इझिली क्वालिफाय होऊ शकतात व्यवस्थित अभ्यास केलात तर टीयर वनचा पेपर जो आहे म्हणजेच त्या ठिकाणी सीबीटी वन सीबीटी जे आहे ओके हे पहिला टीयर वनचा पेपर तुमचा सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये होईल असं टेंटेटिव्ह सांगितलेलं आहे मला गॅरंटी आहे की हे पेपर सप्टेंबर ऑक्टोबरमध्येच तुमचे होणार आहेत सप्टेंबर ऑक्टोबर म्हणजे दोन महिने लागणार म्हणजे हे महिन्याचं शेवट आणि या महिन्याचं सुरुवात असा टाइम याला शंभर टक्के लागतो म्हणजे आज या ठिकाणी सहा महिने चालू आहे ओके जून जुलै ऑगस्ट दोन महिने कंप्लीट सप्टेंबरचा शेवटपर्यंत भेटू म्हणजे अडीच महिन्याच्या आसपास तुम्हाला अभ्यासासाठी भेटतोय अडीच महिने टाइम सफिशियंट आहे तुमचं मॅथ रिजनिंग इंग्लिश जीएस कव्हर करण्यासाठी ओके तर अडीच महिन्यामध्ये तुमचा टीयर वन होईल आणि टीयर टू यांनी सांगितलेलं आहे डिसेंबरमध्ये तुमचा टीयर टू होण्याची शक्यता आहे ओके ह्याचे शिफ्ट वाईज पेपर होतात कारण विद्यार्थी संख्या खूप जास्त असते ह्याचा मात्र शिफ्ट मध्ये पेपर होणार नाही एकाच शिफ्ट मध्ये पेपर होऊन जाईल आणि सगळाच्या सगळा तुमचा रिझल्ट हा फक्त टीयर टू वर असेल टीयर चे मार्क्स तुमचे परीक्षेला गणले जात नाहीत टीयर टू चे टीयर वनचे मार्क गणले जात नाहीत फक्त टीयर टू वरती तुमचा परीक्षा हे म्हणजे निघू शकते म्हणजे टीयर ला तुम्हाला फक्त पासिंग व्हायचंय आणि टीयर ला सगळी ताकद लावायची आहे तुमच्या साठी हे एवढ्या भारी पोस्ट आहेत ना बरोबर आपल्याकडच्या महाराष्ट्रातल्या एमपीसी मधल्या क्लास वनच्या बरोबरने ह्या पोस्ट असल्याचं सुद्धा मी सांगू शकतो गॅरंटीनं ओके तर एवढ्या क्रेज असलेल्या या पोस्ट आहेत तुम्ही शंभर टक्के जर व्यवस्थित तयारी केलात तर ह्याच्यामध्ये क्वालिफाय होऊ शकतात आता स्टेप बाय स्टेप एक एक पोस्ट पाहूयात ओके सगळे आलेले पोर पहिल्यांदा लाईक आणत का पोरांनो सांगा बरं जरा मला एकदा ओके हो पेपर मराठीतच होणार आहे का नाही होणार तुम्हाला मी आधीच सांगितले की जेवढे सेंट्रलचे पेपर आहेत ना ते सगळे पेपर मराठीतून होणार आहेत सो यू तुम्ही तयारी स्टार्ट ते करू शकता आणि लवकरात लवकर अभ्यासाला लागा मराठीतून पेपर रेल्वेचा पण होतो मराठीतून पेपर सीजीएलचा पण होतो आर आर चा पण मराठीतूनच पेपर होणार आहे म्हणजे केंद्राच्या जेवढ्या परीक्षेत ना रिजनल लँग्वेजमध्ये आपले पेपर होणार आहेत कोकणी असेल मराठी असेल या भाषेमध्ये आपले पेपर होणार आहेत आणि या भाषेमध्ये आपण मॅक्झिमम मटेरियल तुम्हाला अवेलेबल करून देणार आहे लक्ष देऊन ऐका लेवल पे स्केल जे आहे पे लेवल सात ची चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे सव्वा लाखाच्या आसपास पेमेंट हे सेवन पे एस सी एल चा पोस्ट आहे आणि ह्याची एज लिमिट ओपन कॅटेगरीसाठी तीस वर्षाची बघून घ्या इथं ओपन कॅटेगरीसाठी किती तीस वर्षाची एज लिमिट आहे प्रत्येक पोस्ट साठी ह्या पोस्ट सगळ्या बघून घ्या असिस्टंट ऑफिसर आहे ओके सेक्शनल इंटेलिजन्स ब्युरोचा आहे असिस्टंट ऑफिसर सेक्शन मिनिस् मिनिस्ट्री ऑफ रेल्वे ओके परत सेक्शन मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर आहे अशा ढिगारा पोस्ट आहेत आय बीच्या पण पोस्ट याच्यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत एकदम लेवल अप पोस्ट आहेत म्हणजे एखाद्या पोराचं आपल्या पोरांना याच्याबद्दल जास्त नॉलेज नाहीये या गोष्टीचं मला वाईट वाटतंय आपण जसं महाराष्ट्रात पी एस ची पोस्ट निघाल्यानंतर आपल्यामध्ये क्रेज असतं ना की ही पी एस ची पोस्ट मी काढणारच तसंच क्रेज युपी बिहारच्या पोरांचं या पोस्टच्या बद्दल असतं ओके ह्याच्यातल्या इन्स्पेक्टरच्या पण पोस्ट आहेत इन्स्पेक्टर ऑफ इन्कम टॅक्स माझा एक मित्र आहे एकदम जवळचा शक्य झाल्यास ना मी तुम्हाला त्याला इथं या मंचावर आणण्याचा प्रयत्न करतो त्याच्याकडून हे सगळी माहिती आपण करून घेणार आहोत माझा एकदम जवळचा मित्र आहे ची तयारी करत होतो त्या पण थोडासा रस्ता चेंज केला ह्याच्यातली डायरेक्ट त्या ठिकाणी त्यांनी कस्टमची पोस्ट काढली आहे लय भारी पोस्ट आहे ती युनिफॉर्म युनिफॉर्म त्याला तगडा भारी दिसतो सब इन्स्पेक्टर इन्स्पेक्टरच्या पोस्ट अशा भरपूर साऱ्या ग्रुप बी मधल्या ग्रुप सी मधल्या पोस्ट आहेत ओपन साठी तीस ओबीसी साठी तीन वर्षाचं एससीएस साठी ये सा पाच वर्षाचं एजॅक्सेन ह्याच्यामध्ये पाहायला मिळते ओके पुढे आणखीन काही पोस्ट आहेत या पोस्ट मध्ये बघा हे जुनियर स्टॅटिस्टिकल ऑफिसर जे आहे ह्याला बत्तीस वर्षापर्यंत एज लिमिट ओपन कॅटेगरीसाठी असलेले दिसून येते बाकी सगळं तुम्ही पाहू शकता नार्कोटिक्स वगैरे आहेत ह्याच्यातल्या जबरदस्त पोस्ट असलेल्या इथं दिसून येतात ओके चला आफ्टर इट आणखीन बघा हे आहे पे स्केल सहाचा हे लेवल सहा चे पोस्ट आहेत ओके लेवल सात वरती तुम्हाला पंधरा पोस्ट दिसत आहेत लेव्हल सहा वरती सोळा ते बावीस पोस्ट दिसत आहेत त्याच्यानंतर लेवल फाईव्ह ओके हे लेव्हल फाईव्ह मोस्टली ना बारावीच्या ह्याच्यातले इकडे उचलून टाकले बरं काही पोस्ट बरं का आता याच्यामध्ये पण बघा ह्याच्यामध्ये वय अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत याच्यात एज लिमिट आहे बारावी ग्रॅज्युएशन झाले लेटेस्ट फोर हे फॉर्म भरला हरकत नाहीये त्याच्यानंतर लेव्हल फोर मध्ये पोस्टल असिस्टंट खरं त्यांना बारावी बेसवरच्या होत्या ओके तर ह्या पोस्ट आता इथे आपल्याला दिसत आहेत ग्रुप सीच्या पोस्ट आहेत ग्रुप सीच्या मानाने यांना पेमेंट पण थोडंफार कमी असतं ओके तर हे पेमेंटचं पण कमी आहे आणि एज लिमिट पण याच्यामध्ये कमी असलेले दिसून येते ओके एकंदरीत एज लिमिट आपल्याला कळते काही पोस्टसाठी सत्तावीस आणि मॅक्झिमम पोस्टसाठी तीस एका पोस्टसाठी बत्तीस एज लिमिट असलेले दिसून येते एज रिलॅक्सेशन लगेच बघून घ्या एज लिमिट पहा काही पोस्ट आहेत ज्यांच्यासाठी सत्तावीस वर्ष याच्यामध्ये कॅन्डिडेटचा जन्म हे सत्त्याण्णव ते दोन हजार सहा मधला असला पाहिजे काही पोस्ट आहेत तीस वर्षापर्यंतच्या ज्याचं जन्मतारीख ही दोन आठ चौऱ्याण्णव ते एक आठ दोन हजार चार मध्ये ते फॉर्म भरू शकतात ओके अठरा ते तीस अठरा ते बत्तीस वाले या ठिकाणी आपल्याला दिसत एकोणीशे ब्याण्णव ते दोन हजार सहा मध्ये हे डेट वाईज दिले दोन आठ दोन ब्याण्णव ते एक आठ दोन हजार सहा मध्ये ज्यांचे जन्म झालेला आहे त्यांनी याचा फॉर्म भरायला हरकत नाहीये ओके एज रिलॅक्सेशन लगेच बघून घ्या एस सी एस टी कॅटेगरीसाठी पाच वर्षाचं ओबीसी कॅटेगरीसाठी तीन वर्षाचं पीडब्ल्यूडी सॉरी आपलं हे जे आहेत त्यांच्यासाठी डायरेक्ट दहा वर्षाचं आहे अनरिझर्व्ह कॅटेगरीसाठी त्याच्यानंतर ओबीसी मध्ये तेरा वर्षाचं आहे ते त्याच्यानंतर एस सी एस टी मध्ये पंधरा वर्षाचं आपल्याला असलेलं दिसून येतं ओके त्याच्यानंतर एक सर्व्हिसमॅन जे आहेत यांच्यासाठी त्यांच्या सर्व्हिस वर्ष एक सर्व्हिसमॅन शंभर टक्के या पोस्टला जरा विचार करायला हरकत नाहीये त्यानंतर पुढचं पॉइंट आहे त्यांनी सांगितलेला फॉरेन कंट्री वगैरे सोडून द्या त्या बाकीच्या गोष्टी आपल्याला हे काही गरज नाहीये ओके परत एम्प्लॉईज वगैरे आहेत विडोज जे आहेत डायव्ह झालेले वुमन जे आहेत त्यांना पस्तीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येऊ शकतो ओके आणि विडोज जे आहेत एस सी एस टी मधल्या आहेत त्यांना चाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येतोय ओके बाकी क्वालिफिकेशन सांगितलेलं आहे काही पोस्ट आहेत फक्त या हे ज्युनियर स्टॅटिस्टिक ऑफिसर जे आहे जे मी तुम्हाला सर्वात शेवटची पोस्ट सांगितली होती ती आहे बरं काही ज्युनियर स्टॅटिस्टिक्स ऑफिसर ज्याचं एज लिमिट जे आहे बत्तीस वर्षापर्यंत आहे ह्याच्यासाठी एज एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे हे एज्युकेशन क्वालिफिकेशन बघून घ्या ओके बॅचलर डिग्री इन एनी सब्जेक्ट फ्रॉम रेकग्नाईज युनिव्हर्सिटी ऑर इन्स्टिट्यूट विथ अॅटली सिक्स्टी पर्सेंट मार्क इन मॅथमॅटिक्स ऍट ट्वेल्थ सॅन्डर्ड बारावीला साठ टक्के असलेले मॅथ असताना मॅथ सात टक्के असलेले पुरायचे फॉर्म भरू शकतात किंवा बॅचलर डिग्री इन एनी सब्जेक्ट विथ स्टॅटिस्टिक्स स्टॅटिस्टिक्स शक्यतो बीकॉम वाल्यानं असतं ओके किंवा काही वेळेस मला वाटतं हेला पण असत एकदा चेक करा बरं का बीकॉम वाल्याला तर स्टॅटिस्टिक हा सब्जेक्ट कंपल्सरी असलेला दिसून येतो ओके त्याच्यानंतर हे दोन तीन पोस्ट आहेत फक्त ज्यांना एक स्पेशल एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे बाकी सगळ्या ऑल पोस्टसाठी बॅचलर डिग्री पाहिजे कोणत्याही युनिव्हर्सिटी मधली म्हणजे डिग्री तुम्हाला कंपल्सरी असणार आहे ओके okay? चला सर्वात शेवटी मी तुमच्या कमेंट वाचणार आहे हाईट त्या त्या पोस्टनुसार डिपेंड असतात त्याच्याबद्दल अजून भरपूर सारं हे आहे इन्स्पेक्टरच्या वगैरे जे पोस्ट असतात त्याच्यासाठी शंभर टक्के हाईट लागते बाकी पोस्टला हाईटची गरज नाहीये ओके ऑनलाईन फीस जी आहे ती फीस केवळ आणि केवळ शंभर रुपये आहे राईट आपल्यासारखं नाही हजार रुपये फीस भरा शंभर रुपये फीस आहे फक्त चलो आता जाऊयात मेन कडे सर अभ्यासक्रम काय असतो ओके हो हाईट असणारच ना इन्स्पेक्टर पोस्टसाठी हाईट असणारच ना पोरानो सगळ्याच पोस्टसाठी हाईट लागत नाहीये काही इन्स्पेक्टरच्या पोस्ट आहेत आता तर ना मी हे सगळं कातरण फास्ट मध्ये हे केलं एकशे नऊ पानाचं ह्याचं हे आहे जाहिरात आहे एकशे नऊ पानाची जेवढा आपल्या एखाद्या पुस्तकामधला सिलेबस असतो ना तेवढंच याचं जाहिरात आहे नुसती त्याच्यामध्ये पुढच्या गोष्टी मेन्शन केल्या आहेत त्या गोष्टी मी तुम्हाला टेलिग्रामला शंभर टक्के शेअर करतो ओके आता सर मेन सिलेबस करूया ओके आता तुमच्यापैकी बरेचशे पोर रेल्वेची तयारी करतायत ना तुम्हाला, तुम्हाला फक्त आता रेल्वेच्या तयारीमध्ये आणि एसएससी सीजीएल मध्ये एकच डिफरन्स आहे तो म्हणजे इंग्लिश कॉम्प्रेहेशन बाकी तुम्ही जर मला विचारात की सर मॅथ आणि मध्ये ओके मॅथ जनरल इंटेलिजन्स आणि रिझनिंग ओके आणि क्वांट मध्ये काही डिफरन्स असतो का तर ह्याच्यामध्ये ना थोडस एक लेवल अप असते रेल्वेपेक्षा रेल्वेपेक्षा एक लेवल ना थोडस क्वांट जे आहे ना मोस्टली ते तुमचं हाय म्हणजे जास्त असल्याचं दिसून येतं ठीक आहे आता आपण रेल्वेला जर समजा शंभर पायऱ्या चढत असू तर पुढच्या अजून दहा पायऱ्या चढायला एसएसी ला हरकत है, है नाहीये रेल्वेच्या शंभर पायऱ्या चढतोय तर एससी एकशे दहा पायऱ्या चढवायला काय हरकत आहे म्हणजे थोडंसं लेवल असतं आपण आपण व्यवस्थितरित्या त्याची तयारी करू शकतो डन तर लक्षात ठेवा आता सर हे सगळं झालं <laughs> इंग्लिश <laughs> इंग्लिश बद्दलच एक पॉइंट मी तुम्हाला एक्स्ट्रा सांगेन आपल्याकडे एक इंग्लिश साठी नवीन शिक्षक अटॅच आहे ओके त्यांचं नाव पण पवनच आहे त्यामुळे नावामध्ये कन्फ्युजन राहू नये म्हणून तुम्ही त्यांना डायरेक्ट पी के सर म्हणू शकता पिक्चर आला होता बघा पीके नावाचा तसं हे पवन केम्पलवाड सर आहेत ते त्यांचं माझं नाव सेमच आहे त्याच्यामुळे नावामध्ये कन्फ्युजन करून घेण्यापेक्षा पी के सर त्यांना म्हणा आपलं पवन सर ठीक आहे ओके तर हे इंग्लिश साठी एक्सलंट व्यक्तिमत्व आहे यांना याचा बऱ्यापैकी अनुभव आहे त्यांनी सुद्धा तुम्हाला इंग्लिश चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये घेऊन जातील हे आहे फक्त पूर्व परीक्षेचा सिलेबस याच्यामध्ये फक्त क्वालिफाय व्हायचं आहे टीयर टू साठी पूर्व परीक्षा म्हणजे टीयर वन म्हणणे टीयर टू साठी तुम्हाला क्वालिफाय व्हायचं आहे कशात या परीक्षेमध्ये मग सर साधारणतः अठरा हजार जागा आहेत जागा वाढून वीस हजारापर्यंत वीस हजार प्लस होणार शंभर टक्के मला तर खात्री आहे कारण प्रत्येक जाहिरातीच्या जागा नंतर वाढतच असतात सेंट्रलच्या है ना मग वीस हजार प्लस जागा होतात वाढतात का नक्की रेल्वे भरतीच्या पाहताय ना तुम्ही साडेपाच हजार एल पीच्या जागा होत्या त्या डायरेक्ट झाल्या किती साडेपाच हजारहून अठरा हजार झाल्या म्हणजे तीन पट वाढल्या आपण चला तीन पट नाही दोन तीन हजार तर वाढवू शकतो याच्यामध्ये तर दोन तीन हजार जागा वाढतील वीस हजारचं जर समजा रेशिओ पकडला पहिल्यांदा सुरुवातीला कोणत्याही परीक्षेतून टीयर वन मधून टीयर टूला जाताना दहा अकराचा रेशिओ जर पकडला आपण दहा अकरा बाराचा तरी तिथं सरळ सरळ किती लाख पोरं पास होतात दोन एक लाख रुपये पोरं पास होत आहेत तिथं मग दोन लाखमध्ये आपण बसणं काही अवघड नाहीये तर हा सिलेबस ह्याचा अभ्यास कसा करायचा काय करायचा हे सगळं सांगेन मी सिम्पल आपला जे काही आहे रिझनिंग असेल जी के असेल क्वांट असेल आणि इंग्लिश असेल हे पंचवीस पंचवीस मार्क आहेत पन्नास प्रश्न पन्नास पंचवीस पंचवीस प्रश्न आहेत पन्नास मार्क आहेत आणि एक तासाचा टाइम याचा आपल्याला असलेला दिसून येतो तर पूर्व परीक्षेची तयारी तुम्ही माझ्यासोबत करू शकतात माझ्या सगळ्या टीम सोबत करू शकतात पहिल्या डोक्यातून काढून टाका नाहीतर बुख्या तुमच्या डोक्यावरती मारावं लागतील ओके डायरेक्ट मेंदूवरती बुख्या मारावं लागेल तुमच्या जर डोक्यात असा काही वाईट विचार असेल तर कोणता विचार की सर केंद्राच्या परीक्षा म्हणजे फक्त युपी बिहारचेच पोरं भरतील तेच पास होतील आणि त्याच नोकऱ्या करतील हा जर फालतू विचार डोक्यात असेल तर तो काढून टाका आणि मध्ये तुमच्या आजूबाजूला जर कोण म्हणत असेल अरे ते आपलं नाही आहे त्याला पहिल्यांदा लात घाला त्याच्या ओके तर लक्षात ठेवा ह्याच्यावरती सुद्धा महाराष्ट्रातल्या पोरांचा हक्क आहे कृपया तुमचा महाराष्ट्रातल्या परीक्षेच्या तयारीच्या बरोबरीनच याची सुद्धा तयारी करायला विसरू नका ओके गॅरंटी देतो व्यवस्थित जर तयारी केला तर एवढ्या मोठ्या जागा निघत आहेत दहा टक्के आपण जागा शंभर टक्केच्या जिंकू शकतो एवढं ताकद ठेवा मी दहा टक्के म्हणलं तरी तुम्ही पाच टक्क्यावर जरी आला तर ते समाधानाची बाब असेल आपल्या महाराष्ट्रासाठी ओके चला हे सगळं झालं माझं बोलणं सिलेबस वगैरे हो झाला आता हे सिलेबस आहे ओके हा सिलेबस तुम्हाला मी मराठीत कन्वर्ट केला बरं का हे बघा हे टीयर वनचा सिलेबस आहे जनरल इंटेलिजन्स रिजनिंग मध्ये कोणते कोणते टॉपिक येतील ओके जनरल मध्ये कोणते कोणते -कौन्त टॉपिक येतील क्वांटमध्ये कोणते कोणते टॉपिक येतील हे सगळे टॉपिक शेअर कर तुम्ही इंग्लिशचे टॉपिक्स बघा ओके हे मराठीतून मी ट्रान्सलेट केले सगळे टॉपिक सामान्य बुद्धिमत्ता तर्कमध्ये असतात ते सगळं आपलंच असतं हा भाग ओके फक्त याने थोडस एक्स्ट्रा दिलेला असतं बाकी वेगळं काही नाही आहे तर हा सगळा सिलेबस मी तुम्हाला ॲज इट इज पाठवतो माझ्या टेलिग्राम चॅनलला टेलिग्राम चॅनलला जॉईन करून राहा नेक्स्ट लेक्चर जे असेल ते नेक्स्ट लेक्चर अभ्यासाची स्ट्रॅटेजी सिलेबस कोणते कोणते पुस्तकं पाहिजेत कोणत्या कोणत्या विषयाला कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे ह्याच्यावरती आपला असणार आहे मी किंवा कोणतेही शिक्षक याच्यावरती लेक्चर घेतील एसएसी सीजीएलची तयारी करणारे पोर प्रॉपर तयारी करा हे मी माझं तुम्हाला सांगणार असेल ओके चलो आता मी तुमच्याबद्दल एक एक गोष्टी बो, बोलतो एक एक गोष्टी तुमच्या बद्दलच्या घेऊयात आपण ओके तुमचे कमेंट जे आहेत त्याच्यामधले हा अपंगला जागा आहेत ना बाळा अपंगला जागा सांगितल्या नाही तुम्हाला एज रिलॅक्सेशन पण सांगितलं तुम्हाला आर आर बी ला शैक्षणिक पात्रता डिग्रीची असते फक्त मॅथ रिजनिक असतं पहिल्या परीक्षेला पहिल्या परीक्षेला फक्त मॅथ रिजनिक अजून काही जर डाउट असेल फीस फक्त शंभर रुपया वाढा इंटेलिजन्स ब्युरो मध्ये जायचंको लई दुप्त छातीमध्ये माझ्या ओके okay? कारण इंटेलिजन्स ब्युरोची फायनल एग्जाम मध्ये ओके फायनल एक्झाम मधून okay? मी बाहेर पडलो इंटरव्यू दिला इंटर आय जसं प्रत्येकाला एक एक पोस्ट बद्दलच आकर्षण असता तसं मला आय बी खूप आकर्षण होतं जास्त खूप जास्त प्रमाणात आकर्षण होतं आय बी बद्दलचं आणि आय बीची तयारी लय भारी केली होती मी पूर्व मुख्य झाली इंटरव्ह्यूला गेलो इंटरव्ह्यू मध्ये काय थोडंफार कमी पडले असतील मग थोड्याफार फरकाने मी इंटरव्ह्यू मधून बाहेर पडलो आय बीच्या ओके पण माझं स्वप्न माझ्या बहिणीने साकार केलं माझ्या घरातले एक सदस्य इंटेलिजन्स मध्ये आता सध्या सर्व्हिस देत आहेत ओके माझ्या घरातले जर सदस्य समजा केंद्राच्या नोकऱ्यांमध्ये सर्व्हिस देत असतील तर याचा अर्थ तुम्ही पण माझ्या घरातले सदस्यात ह्या एस एस सी सीजनला टॅकल करणं आपल्यासाठी मित्रांनो अवघड नाहीये लक्षात ठेवा ओके माझ्या थोड्याशा अभ्यासावरती जर मी इंटरव्यू पर्यंत पोहोचला असेल तर तुमच्यासोबत मी आहे आणि आपण जरा जास्त चांगल्या पद्धतीने अभ्यास करू इंटरव्यू काय डायरेक्ट पोस्टच आपण क्रॅक करू शकतो ओके चला टायपिंग वगैरे काही लागत नाही हाईट आणि वेट हे फक्त पोलिसांसाठी वेगळं असतं बाकी पोस्टसाठी हाईट वेट लागत नाही साधारणतः वन सिक्स्टी फाईव्ह हाईट पकडून चला ट्वेल्थ टक्केवारीची काही गरज नाही बाळा टक्केवारीची गरज नाही फक्त मॅथला ला बारावी जर स्टॅटिस्टिक हा सब्जेक्ट मॅथ बारावीला पन्नास टक्के पाहिजे एवढंच पॉईंट हाईटच्या जागा वगैरे मी तुम्हाला नेक्स्ट लेक्चर लेक्चरमध्ये कवतो ओके कारण ना माझ्याकडे टाइम कमी होता एकशे नऊ पान होते एकशे नऊ पानामधलं महत्वाचं तुम्हाला टाकायचं होतं त्यामुळे ते मी काढलं नाही ओके पण माझं पकडून चला म्हणणं अर्धा पोस्ट तरी हाईटच्या गरज नाही बाळा हे सीजीएल आहे कंबाईंड ग्रॅज्युएट लेवल ह्या ह्या परीक्षेचा अर्थ काय होतो कंबाइंड ग्रॅज्युएट लेवल ग्रॅज्युएट लेवलच्या पोस्ट एरिया ह्या सगळ्यांना ग्रॅज्युएशन लागतं सी असेल एक असतं म्हणजे हायर सेकंडरी लेवलचं ते बारावीवर असतात त्याच्या सेपरेट जाहिराती निघतील ओके okay? चला सीजीएलचं जो ऑब्लिकेशन कुठं पण असतं ऑल इंडिया कुठेही असू शकत चला जाहिरात निघाली आहे तुम्ही मला प्रश्न विचारलात का तुम्ही मला सांगितलात सर जाहिरात निघाली आहे क्वेश्चन आहे का जाहिरातच निघाले बाळा आजपासून फॉर्म भरायला चालू झालेत हे सांगतो मी तुम्हाला फिजिकल टेस्ट च सगळ्या गोष्टी नंतर शेअर करतो नेक्स्ट सेशनला ओके नेक्स्ट सेशनला बाकीच्या सगळ्या गोष्टी शेअर करतो सगळ्यांनी पहिली गोष्ट लाईक आणले का सांगा बरं ए कडू एवढं मी एक्स्ट्राची मेहनत तुमच्यासाठी घेतली लाईक बघा जेवढे पोर आहेत त्याच्या अर्धे पण लाईक नाहीत खनखन सगळ्या पोरांनी लाईक मेरे को भी अच्छा लाइक करने से लाइक मारा आणि शेअर करा खन सगळ्या पोरांपर्यंत ओके okay? आणि तुमची जी काही डिमांड असेल की सर ह्या परीक्षांबद्दलचा आम्हाला बुक लिस्ट पासून सगळ्या गोष्टी सांगा जे जे डिमांड असेल ते ते डिमांड तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये टाका ओके त्याच्यानुसार मी तुमचे नेक्स्ट लेक्चर कंटिन्यू करेन राईट ऑल इंडिया कुठेही याचं लोकेशन शकतं सेकंड बॅच कधी चालू होणार आहे टी सी ची सेकंड बॅच ह्या मंथच्या शेवटी चालू होणार आहे टी सी ची सेकंड बॅच या महिन्याच्या शेवटी चालू होईल तुम्हाला उद्या किंवा बरोदिवशीच डिटेल माहिती सांगेन ओके चला नाही याच्यामध्ये डिस्क्रिप्टिव्ह काहीच नाही आहे सगळं हे आहे ऑब्जेक्टिव्ह आहे ओके चला आता लगेच घ्या ना सर थोडस काढू द्या ना मला एक एक अर्धा अर्धा एक एक तास लागतो सगळा विषय काढायला ओके हा ट्वेल्थच्या बेसवर रेल्वे डिपार्टमेंट आणि सी एच एस एल डिपार्टमेंट ओके चलो तर ठीक आहे सगळ्यांना सांगणार आहे व्हिडिओला लाईक मारा ला ला सगळेजण सगळेजण व्हिडिओला लाईक मारा पुढे डिटेल जे डिटेलमध्ये अजून एक व्हिडिओ मी घेऊन टाके ओके चलो बाय मित्रांनो बाय टेक केअर